राजकारणात एका मताची किंमत काय असते याची प्रचिती संभाजीनगरच्या वडगाव कोल्हाटी गटात पाहायला मिळाली. वाळू माफिया आणि ताकदवान प्रस्थापितांच्या विरोधात शड्डू ठोकणारे भाजप पुरस्कृत अपक्ष उमेदवार सचिन गरड यांनी अवघ्या एका मताने ऐतिहासिक विजय मिळवला, तर दुसरीकडे शिंदे गटाचे हनुमंत भोंडवे यांचा अवघ्या एका मताने पराभव झाला. एका मताची किंमत आज कळाली अशी प्रांजळ कबुली देखील त्यांनी दिली. मात्र या निकालाने लोकशाहीत प्रत्येक मत किती मौल्यवान असतं हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय.
पक्ष होतो पण मी पुरस्कृत होतो, पण माझ्यासोबत सामान्य माझे मित्र होते, माझे जीवलग मित्र होते, जीवाला जीव देणार होते. समोरच्या लोकांकडे खूप मोठी यंत्रणा शिक्षकाची होती. मी वारंवार सांगत होतो की ग्रँडेड शिक्षक या प्रक्रियेत प्रचार करत होते, पैसे वाटत होते, सगळं करत होते. आता त्याबद्दलचा आमच्याकडे डाटा सगळा आहे. आम्ही रिसर्च जे मी ते काय माझे दुश्मन नाही कोणी, पण ते जर ह्या प्रक्रियेत असा हस्तक्षेप करत असेल तर त्यांच्यावर कारवाई आता अटळ, कारण मी पुरावेशी सगळं देणार, माझ्याकडे सगळे डाटा फुटेज सगळ्या गोष्टी आहे. त्याच्यामुळं लोकशाहीत जसं मी एकमताचा विजय मान्य करतो, तसंच माझ्यासोबतचे जे दोन सहकारी हे थोड्या थोड्या फरकाने पराभव झाले, तर त्याला कारणीभूत 100% हे समोरचे लोक उमेदवारांनी जी काय शिक्षणाची फौज आमच्या विरोधात उभा केली होती त्याचे परिणाम नाहीत. आम्ही 100% जास्त मतांनी निवडून आलो.
ही निवडणूक आहे आणि निवडणुकीमध्ये मतदार राजा जो काय निर्णय घेतो तो सगळ्यांनी मान्य करणं सगळ्यांना कंपल्सरी आहे. त्यामुळं एक मतदानी जरी माझा पराजय झाला असला तरी परत आणखी मी चांगलं काम करून पुढच्या वेळेस आणखी मताने येण्याचा प्रयत्न करेन.
फेरमतमोजणी देखील केली होती, त्यामध्ये
फेरमतमोजणी सुद्धा कुठलेही आकडे बदलले नाही आहेत आणि मला ते मान्य आहे. त्यामुळं त्याच्यावर बोलण्यासारखं काही लय जास्त विशेष काही गोष्ट नाही आहे. परंतु एका मतानं हरणं ही एक गोष्ट सगळ्यांसाठी एक मार्गदर्शक ठरेल की एका मतदाराला सुद्धा आपण गमावलं नाही पाहिजे किंवा एका मताकडे सुद्धा दुर्लक्ष केलं नाही पाहिजे आणि त्या पद्धतीने निवडणुका लढवल्या पाहिजे, असं सर्वांना मेसेज जाईल.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार कंटाळले, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.